दोन हजार एकोणीस पासून जो अन्याय सहन करत आलेलो आहोत, काल परवाकडेच, कालच मला वाटतं एप्रिल फुल डे होता, बरोबर आहे. काल कोणी कोणाला तर मी फोन केला, मी बोललो अरे एप्रिल फुल डेच्या तुम्हाला शुभेच्छा देतो. ते बोलतात साहेब एप्रिल फुल डेची गरज नाही आपल्याला, आपल्या देशात अच्छे दिन आपण साजरे करतच आहोत. गेले पाच वर्ष असेल, गेले दहा वर्ष असेल, एका मागोमाग एक, एका मागोमाग एक जुमल्यांबद्दल आपण ऐकत राहिलो. आपण शिवसेना म्हणून पण त्यांना बळी पडलो होतो, पंचवीस वर्ष त्यांचे मित्रपक्ष म्हणून त्यांच्यासोबत राहिलो. जेव्हा त्यांच्यासोबत कोणीही नव्हतं, जेव्हा भाजपसोबत कोणीही नव्हतं, तेव्हा आपण शिवसेना म्हणून त्यांच्यासोबत उभं राहिलो, त्यांच्या कठीण काळात उभे राहिलो. पण त्यांचे जेव्हा अच्छे दिन आले आणि आपण त्यांना विचारलं की आता तुमचे तर अच्छे दिन आले, आम्हाला सांगा आमच्या देशाचे अच्छे दिन कधी येतील, तेव्हा आपल्यासोबत युती त्यांनी तोडली. होय, त्यांनी युती तोडली होती दोन हजार चौदा मध्ये. आणि तेव्हा आपल्याला जेव्हा बाहेर काढल्यानंतर सांगितलं आपण धोका दिला.